पहिला प्रश्न.
प्रश्न क्रमांक 2268. सभापती महोदय, या ठिकाणी उत्तरामध्ये शासन असं म्हणतं की आपण विचारलेला प्रश्न हा अंशतः खरा आहे. 2022 ते 2025 या कालावधीत मुंबई पोलीस दलातील 427 पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांचा मृत्यू झाला असून त्यापैकी 25 पोलीस अधिकारी अंमलदार यांनी आत्महत्या केल्याचे निदर्शनास आलेले आहे.
वायरलेस आणा ना. एवढं टेक्निक पुढे गेलंय. कोण आहे सकाळ.
या उत्तरामध्ये असं म्हणत असताना शेवटी मग 427 पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांसोबत 25 इतर लोकांनी केलेल्या आत्महत्या, या सगळ्या वेगवेगळ्या कारणं असू शकतात. त्याच्यामध्ये मग आर्थिक विवंचना असेल, संसारिक प्रश्न असतील, मुलांचे शिक्षण असतील, नोकरी असतील. माझा या अनुषंगाने एक उपप्रश्न आहे की आपण ही संपूर्ण परिस्थिती पाहता भविष्यात पोलीस कर्मचाऱ्याच्या मुलांना त्यांच्या मुलांपैकी एका मुलाला आपण कायमस्वरूपी पोलीस दलात विनाअट नोकरी देणार का? नंबर 1. नंबर 2, या ठिकाणी जी आकडेवारी उपलब्ध झालेली आहे की मुंबई पोलिसांची एकूण मंजूर पदे 51,308 इतकी आहेत. त्यापैकी 68,409 पदे भरलेली असून तब्बल 12,899 पदे रिक्त आहेत. कदाचित या सगळ्या गोष्टीचाही भार त्या पोलीस कर्मचाऱ्यांवर सातत्याने असू शकतो, जादा वेळ त्या ठिकाणी <clears throat> काम करावं लागत असेल आणि आपल्याकडे 12,899 पदे या ठिकाणी रिक्त आहेत. त्यामुळे तातडीनं ही आपण सगळी सर्व पदे कालबद्ध कार्यक्रम हाती घेऊन तातडीने त्या ठिकाणी भरणार का? माझा तिसरा प्रश्न असा आहे या ठिकाणी की आपण आता आपल्या नवीन गृहनिर्माण धोरणामध्ये 35 लाखापेक्षा जास्त घरे या ठिकाणी आपण या शहरात निर्माण करतोय, ही एक आनंदाची गोष्ट आहे. याच्यामध्ये आपण पोलिसांना अतिशय रास्त भावात जास्तीत जास्त घरं कशी उपलब्ध होतील या संदर्भाने शासन धोरण ठरवणार आहे का?